शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द. जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची. या कंत्राटदार सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या कंत्राटदार धार्जिण्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
या कंत्राटदार धार्जिण्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडी वर पाय.
शक्तीपीठ महामार्ग रद्द
झालाच पाहिजे.
शक्तीपीठ महामार्ग रद्द.
झालाच पाहिजे.
या बातमीचे प्रायोजक Style Mantra salon and academy, सात रस्ता, Solapur.
शक्तीपीठ महामार्गाला आमचा विरोध आहे, याचं तीन कारण आहेत. पहिलं कारण, हा अत्यंत महागडा आणि खर्चिक प्रकल्प आहे आणि तो Maharashtra च्या जनतेलाच भोगावा लागणार आहे, कारण या प्रकल्पाला होणारा सगळाच्या सगळा खर्च Maharashtra च्या जनतेला टोलच्या माध्यमातून परतावा करावा लागणार आहे. आता जर का गेल्याच आठवड्यामध्ये केंद्र सरकारनं जाहीर केलेला जो नाशिक तुळजापूर महामार्ग आहे तोही सहा पदरीचा आहे आणि त्या महामार्गाला जर का एका किलोमीटरला एक्कावन्न कोटी रुपये खर्च येत असेल आणि शक्तीपीठ महामार्ग जो आठशे तीन किलोमीटर लांबीचा आहे आणि एक लाख कोटी रुपये खर्चाचा आहे, तर या रस्त्याचा एका किलोमीटरचा खर्च पडला एकशे चोवीस कोटी रुपये. तोही सहा पदरी, हाही सहा पदरी, म्हणजे एका किलोमीटर पाठीमागं त्र्याहत्तर कोटी रुपयाचा फरक पडायला लागलेला आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हा या खर्चाचं ऑडिट एकदा I I T Roorkee किंवा प- पवई या सरकारच्याच I I T संस्थांच्याकडून तपासून घ्याव्यात आणि मग एवढा भ्रष्टाचार होणार असेल आणि आमदार खासदारांना टोल नाही हो, सरकारी अधिकाऱ्यांना टोल नाही, न्यायाधीशांना टोल नाही, टोल सामान्य जनतेला भरावा लागणार आहे. म्हणजे Maharashtra ची सामान्य जनता हे पैसे फेडणार आहे, त्यामुळे आमचा विरोध आहे नंबर एक. नंबर दोन, हा रस्ताच अनावश्यक आहे, कारण सध्या अस्तित्वात असणारा रत्नागिरी नागपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे त्यापैकी कोल्हापूर ते नागपूरपर्यंतचा जो महामार्ग आहे तो या शक्तीपीठला बरोबर समांतर आहे आणि तो रस्ता केंद्र सरकारनं नकता नुकताच पूर्ण केलेला आहे आणि तोही पूर्ण क्षमतेनं चालत नाही, कारण त्यांना अपेक्षित असणाऱ्या रकमेपैकी केवळ पंचवीस टक्केच रक्कम टोलमधनं जमा होते. मग नवा रस्ता करायची गरजच काय, हा दुसरा मुद्दा आहे. तिसरा मुद्दा म्हणजे पश्चिम Maharashtra त विशेषतः सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग इथं पर्यावरणाचे मोठे गंभीर प्रश्न तयार होत आहेत, पुराचे प्रश्न तयार होत आहेत आणि जो दोन अभयारण्य आहेत इथं आधीच <clears throat> हरित लवादानं उत्खननाला बंदी घातलेली असताना शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून डोंगर पोखरायचा आणि त्यातून खनिजाची तस्करी करायचं, हा जो डाव काही तस्करांनी आखलेला आहे याला आमचा विरोध आहे.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.